ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार व जमाबंदी आयुक्त पुणे तसेच भारतीय सर्वेक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं महाराष्ट्र राज्यासह संपूर्ण देशभरात स्वामित्व योजना लागू करण्यात आल्यानंतर सर्व गावांच्या गावठाणांमधील जमिनींचा जी आय एसद्वारे सर्वेक्षण आणि भूमापन करण्यात आलं होतं. ड्रोनद्वारे गावठाणांची मोजणी करण्यात आली होती. यामध्ये गावातील रस्त्यांचे सीमांकन करणे, मिळकतींची हद्द निश्चित करणे, गावठाणांचे ड्रोन छायाचित्रण करून डिजिटल नकाशे करणे, याबरोबरच गावठाणामधील मालमत्ता धारकांना मिळकतींच्या पत्रिकेची सनद वाटप करण्याचा कार्यक्रम देखील यामध्ये अंतर्भूत करण्यात आला होता. देशभरात जवळपास पन्नास हजारांपेक्षा जास्त गावांमध्ये स्वामित्व योजना प्रभावीपणे राबवण्यात आली असून पासष्ट लाख नागरिकांना त्यांचे प्रॉपर्टी कार्ड वितरित करण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृष्टी प्रणालीद्वारे प्रातिनिधिक स्वरूपात सनद वाटप करण्यात आली. त्याचाच भाग म्हणून अकोले तालुक्यातील औरंगपूर, चितळवेढे, मेहेंदुरी गावातील नागरिकांना मिळकतीचे पत्रक अर्थात सनद वाटप करण्यात आली. अकोले पंचायत समितीच्या सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अकोले पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अमर माने, भूमी अभिलेख कार्यालयाचे उपाधीक्षक राजेंद्र गवळी, पंचायत समिती विस्तार अधिकारी संजयराव चौरे, शिवराम सुपे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
योजनेचा उद्देश गावठाण प्रत्येक गावातील गावठाणातील मिळकत धारकांना सनदा व मिळकत पत्रिका देणे हा उद्देश आहे. माननीय पंतप्रधानांनी चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्वामित्व योजनेचे उद्घाटन केलेले होते. या योजनेचा उद्देश गावातील आबादी क्षेत्रातील घरांसाठी मालमत्ता पत्रक देणे हा आहे. यासाठी ड्रोन तंत्रज्ञान आणि प्रम प्रगत नकाशांकन तंत्राचा उपयोग केला जातो. ही योजना ग्रामीण समुदायाच्या आर्थिक समावेशनात सुधारणा, पतपुरवठ्यात सुलभता आणि एकूणच सामाजिक आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी महत्वाकांक्षी महत्वाची भूमिका बजावते. अकोले तालुक्यातील एकूण एकशे एक्क्याण्णव गावांपैकी एकशे एक्क्याण्णव गाव गावांचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण पूर्ण झालेले असून प्रगत तंत्रज्ञान, नकाशे व मिळकत पत्रिका संदा तयार झालेले आहेत. त्या त्याच तयार झाल्यामुळे ग्रामपंचायतीस अनेक फायदे होणार आहेत. ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील सर्व मालमत्ता मालमत्ता कराचे व्याप्तीत येतील. ग्रामपंचायत महसुलात वाढ होईल. कर आकारणी आपोआप अद्ययावत होणार आहे. तसेच गावठाणातील मिळकतीचे नेमके क्षेत्र किती याची माहिती होईल. गावठाणातील प्रत्येक मिळकतीचे मालकी हक्काचे संरक्षण होण्यास याला मदत होईल. तसेच मिळक ग्रामस्थांना, नागरिकांना, ग्रामस्थांना या योजनेमुळे प्रत्येक त्यांच्या मिळकतीचा प्रत्येक जागेचा नकाशा तयार होईल. त्यांना प्रत्येक धारकाला त्याबाबत सनद मिळेल. तसेच गावठाणातील जागेची मिळकत पत्रिका सातबारा शेतीच्या सातबाराप्रमाणेच त्यांना मिळकत पत्रिका उपलब्ध होईल. बांधकाम परवानगीसाठी मिळकत पत्रिका आवश्यक आहे. सीमा माहीत असल्यामुळे धारकांना आपली मिळकतीचे संरक्षण करता येईल. तसेच या मोजणीमुळे नदी, नाले, रस्ते यांच्या हद्दी निश्चित झाल्यामुळे अतिक्रमण आपोआप रोखता येईल. येतील गावांचे गावठाणातील तयार झालेल्या मिळकत पत्रिकांचे व सनदांचे वितरणाचे काम वितरण वितरणाचे कार्यक्रम माननीय पंतप्रधान महोदय यांचे आभासी हस्ते आभासी वित आभासी वितरण आज पार पडले. या कार्यक्रमात अकोले तालुक्यातील उंच खडक बुद्रुक खुर्द, कुठले इंदोरी, जामगाव, शेंडी या गावांचे मिळकत पत्रिका व सनद वितरणाचे काम करण्यात कार्यक्रम करण्यात आला. पुढे दर कार्यक्रमास गाव प्रत्यक्ष लाभ गावचे सर्व सर्व लाभार्थी प्रत्यक्ष सर्व गावचे लाभार्थी हे उपस्थित होते. तसेच पंचायत समितीचे बी डी ओ, मी स्वतः व सरपंच हे उपस्थित होते. यांच्या हस्ते हा मिळकत पत्रिका व सनद सनदेचा वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. स्वामित्व योजनेचा उद्देश गावठाण प्रत्येक गाव.